आजचा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आहे महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या सर्व समाज बांधवांना व तमाम माझ्या नाभिक बांधवांसाठी आहे की शासनामार्फत जी काही संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळ योजना चालू करण्यात आलेली आहे, त्या योजनेसंदर्भात आजचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाची जी काही उपकंपनी आहे, इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत जी काही योजना आपल्या नाभिक बांधवांसाठी राबवण्यात येत आहे, त्या योजनेसंदर्भात मी माहिती घेतली आहे की हे जे काही आपलं केशशिल्पी महामंडळ संत सेनाजी महाराज केशशिल्पी महाराज संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ जे आहे या महामंडळाच्या अटी आणि शर्ती या संदर्भात आहे. आणि आत्ता एक 2-3 दिवसापूर्वी मी एका आपल्या समाज बांधवांच्या ग्रुपवरच ऐकलं आहे की ही योजना अजून कार्यान्वितच झालेली नाही. तर मला सर्व समाज बांधवांना सांगायचं आहे की समाज कल्याण विभागाचा जो इतर मागासवर्गीय महामंडळ आहे या विभागामार्फत ही योजना कार्यान्वित झालेली आहे आणि या योजनेचं पॉम्पलेटसुद्धा मी त्या कार्यालयातून आणलेलं आहे. त्यामुळं हा प्रश्न इथंच संपला आहे. मी याद्वारे सर्वांना माहिती देतो की ही योजना चालू झाली, कार्यान्वित झालेली आहे. कारण मी त्या कार्यालयात जाऊन आलो, परंतु तिथे गेल्यानंतर कारण यांनी जाहिरातमध्ये सांगितलं की बा थेट 1 लक्ष रुपयाची ही योजना आहे, परंतु या योजनेत जी काही जाहिरात आहे, जाहिरातीमध्ये सांगितलं की अर्जदाराचं वय 18 ते 55 असावं, अर्जदाराचा सिबिल स्कोअर 500 असावा, त्याची जी काही परतफेड आहे ही 48 महिन्यांची आहे, म्हणजे 4 वर्षांची आहे. ही जाहिरातीच्या पॉम्पलेटमधलं जरी सत्य असलं तरीसुद्धा प्रत्यक्षात जेव्हा मी त्यांना विचारलं की याला नेमकं काय काय लागणार आहे, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सदर योजनेसाठी मॉर्गेज लागणार आहे एक, नंबर 2 त्या जो काही नाभिक बांधव आहे याचा सिबिल स्कोअर 500 असला पाहिजे, नंबर 3 त्याला सरकारी 2 जमानतदार असलं पाहिजे आणि अशा ह्या जाचक अटी लादल्या आहेत. त्यामुळं या अटी सरकारच्या या अटी पाहता या योजनेच्या विरोधामध्ये ज्या काही जाचक अटी घातलेल्या आहेत या अटी कमी करण्यासाठी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये मी सरकारला सांगू इच्छितो की सरकारचाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन समिती पुणे ही शासनाची समिती आहे. या समितीने आपल्या समाजावर एक म्हणजे आमच्या नाभिक समाजावर एक सर्वेक्षण केलं होतं. या सर्वेक्षणानुसार असं आलेलं आहे की माझा जो नाभिक समाज आहे हा 90% समाज अशिक्षित आहे. दुसरा सर्वे असा आहे की 95% समाज हा भूमिहीन आहे. तो आपल्या पारंपरिक व्यवसाय जो आहे या व्यवसायावर तो अवलंबून आहे. आणि मी समाजाला याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन सांगतोय, शासनाला सांगतोय की तुम्ही ज्या जाचा गाठी घातल्या आहेत की याला मॉर्गेज लागेल 1 लक्ष रुपयासाठी, मला सांगा माझा समाज हा अत्यंत पारंपरिक पद्धतीने व्यवसाय करणारा समाज आहे. आमचा समाज हा अशिक्षित 95 जवळपास अशिक्षित असल्याचा, बऱ्यापैकी अशिक्षित असल्यास अहवाल तुमच्या शासनात समितीने दिलेला आहे. यातले अर्धे लोक हे, बरेच लोक हे अतिक्रमणाच्या जागेत आमचा व्यवसाय करतात, छोटा जिथे जागा भेटेल तिथे. काही लोक हे भाड्याच्या जागेमध्ये राहतात, दुकान घेतात 5-6 हजार रुपये महिना डिपॉझिट देऊन. म्हणजे आता असा हा आर्थिक बाजूने अत्यंत गरीब समाज आमचा आहे. आणि तुम्ही ह्या ज्या काही जाचक अटी घातला, मला सांगा सरकारने ही जी काही 1 लक्ष रुपयासाठी माझा समाज तो फॉर्मही भरेल, कागदपत्रे देईल, परंतु त्या अटकेल कुठे की त्याला मॉर्गेज द्यायला नाही आहे. मग तो मॉर्गेज देणार कुठून नाही, कारण त्याच्याकडे नाहीच आहे, मग तो मॉर्गेज देणार कुठून नाही. म्हणून सरकारनं ही जी काही मॉर्गेजची अट घातलेली आहे ती रद्द करावी. दुसरा विषय हा आहे की त्याचा सिबिल स्कोर आहे. सिबिल स्कोर केव्हा बनते? जेव्हा तो माणूस शासकीय लोन घेते तेव्हा तो सिबिल स्कोर बनते, बरोबर आहे. माझ्या समाज बांधवाकडे मॉर्गेज देण्यासाठी काही नसल्यामुळं तो एकतर खाजगी फायनान्सकडे गेलेला आहे, तो पतसंस्थेकडे गेलेला आहे, त्याने 18% व्याज भरून आपला व्यवसाय उभा केलेला आहे छोटासा, त्याच्यामुळं त्याचा सिबिल स्कोरच बनलेला नाही आहे. म्हणून जी काही सिबिल स्कोरची जाचक अट घातली, माझ्या समाज बांधवाचा सिबिल स्कोर हा -1 आहे. 80% लोकांचा समाज सिबिल स्कोर हा -1 आहे. बऱ्याच लोकांना सिबिल काय हे सुद्धा कळत नाही आहे. म्हणून सरकारने एक म्हणजे ही जाचक अट सिबिल स्कोरची रद्द केली पाहिजे, मॉर्गेजची अट ही रद्द केली पाहिजे. मला सांगा, याच इतर मागासवर्गीय जो काही हे आहे, इतर मागास बहुजन कल्याण विभागाचं जे इतर मागास कल्याण बहुजन विभागाचं VJNTचं महामंडळ आहे त्याच्या शेजारी आहे, त्यांना ही सुद्धा हीच योजना लागू आहे, पण त्यांना 1 लक्ष रुपयासाठी मॉर्गेज नाही आहे. दुसरा विषय गव्हर्नमेंटच्या CMGP आहे, PMGP योजना आहे, यांच्यासाठी 15 लक्ष रुपयापर्यंत विदाऊट मॉर्गेज लोन केस होतं. मग माझ्या समाजावर हा अन्याय का शासन करत आहे? त्यामुळं मला माझा सवाल आहे शासनाला की ही सुद्धा जाचक अट शासनाने रद्द केली पाहिजे. तिसरी अट सांगितली तुम्ही, सरकारी जमातदार हवा. तुमच्याच जो सर्वे केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन समिती पुणेने संशोधन केलं, याच्यात सांगितलं आहे की या समाजाचे फक्त 3% लोक 3% लोक नोकरीवर आहेत. 100 मागे 3 लोक जमानतदार घेतील, एक जमानतदार दुसऱ्या जमानतीला चालणार नाही, बरोबर आहे. मग मला सांगा, माझा समाज अख्ख्या आमच्या खानदानात कोणी सर्व्हिसला नाही आहे, अख्ख्या खानदानात कोणी नोकरीवर नाही आहे. 97% लोकांनी करायचं काय? 97% लोकांना तो लाभ मिळणार आहे का? आणि माझ्या नातेवाईक देईल, इतर कोणी आम्हाला देणार आहे का? एवढी आमची पोच आजही ग्रामीण भागामध्ये नाही आहे. म्हणून शासनाने या केस शिल्पी महामंडळामध्ये जी काही जाचक अट घातलेली आहे, सरकारी जमातदार नोकरदार असावा, ती सुद्धा अट रद्द केली पाहिजे. त्याच्यानंतर मला हे सांगायचं आहे, तुम्ही मॉर्गेज घेऊन राहिले, माझ्या समाज बांधवाने मॉर्गेज देऊन लोन केस केलीसुद्धा, एखाद्याने केलीसुद्धा, तरी त्याची परतफेड तुम्ही 48 महिने ठेवली आहे. म्हणजे 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 4 वर्ष आहे. एखाद्या गव्हर्नमेंटच्या याच्यानुसार एखाद्या बांधवाने लोन केसचा लाभ घेतल्यानंतर त्याला दुसऱ्या गव्हर्नमेंटचा लोन केसचा लाभ मिळणार नाही आहे. म्हणजे त्याने 1 लक्ष रुपये घेऊ की 10 लक्ष रुपये घेऊ, कारण त्याला तो लाभार्थी ठरलेला आहे शासकीय स्कीमचा, त्याच्यामुळे त्याला दुसरं मिळणार नाही. म्हणून ही योजना 1 लक्ष रुपयाऐवजी सरकारने 5 लक्ष रुपयाची केली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. हा सर्व जो काही हे आहे, हा माझी वैयक्तिक माझं शिक्षण MSW MA psychology आहे, MA मानसशास्त्र असल्यामुळं मला जे काही समाजात असताना माझ्या समाज बांधवांशी चर्चा करताना जे काही आलेले अनुभव आहेत, हे अनुभव मी विशद केलेले आहेत. समाजातील जे काही नेते मंडळी आहे यांनी या विषयाकडे लक्ष द्यावं, जी मागणी करावी ती अशा पद्धतीने जर केली तर योग्य राहील, असं माझं वैयक्तिक मत आहे. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की हे जे काही अण्णासाहेब, हे जे काही संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळ अंतर्गत जे काही योजना सुरू झालेली आहे, ही कार्यान्वित झालेली आहे, परंतु याच्यात जे काही जाचक अटी घातलेल्या आहेत यातून समाज बांधवांना न्याय मिळणार नाही. म्हणून हा न्याय मिळण्यासाठी नेते मंडळींनी यावर जर कार्य केलं तर बरे राहील. माझं नाव PRABHAKAR WAGHMARE, माजी जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा बुलढाणा. याच्याही व्यतिरिक्त अजून ज्या काही योजनांची माहिती आहे मी व्हिडिओ टाकणार आहे, तो जर तुम्ही सबस्क्राईब या चॅनलला केलं तर निश्चित तुम्हाला इतरही योजनांची माहिती याच्यात काय अजून आहे, अपडेट आहे, त्या मी निश्चित तुम्हाला सांगेल. धन्यवाद. Thank you.